दरम्यान मुंढवा जमीन घोटाळ्यामध्ये शीतल तेजवानीला बुधवारी अटक करण्यात आली आहे. थोड्याच वेळामध्ये शीतल तेजवानीला कोर्टात हजर केलं जाणार आहे. सध्या शीतल तेजवानी पुणे पोलीस आयुक्तालयामध्ये तिला नेण्यात आलं आहे. पार्थ पवारांवर सुद्धा जमीन गैरव्यवहार प्रकरणात आरोप आहेत. तर काल तेजवानीला अटक झाल्यानंतर तिची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. वैद्यकीय तपासणी केल्यानंतर शीतल तेजवानीला पुणे पोलीस आयुक्तालयामध्ये आणलं जात आहे आणि त्यानंतर थोड्याच वेळामध्ये शीतल तेजवानीला पुणे पोलीस कोर्टात हजर केलं जाणार आहे. तर शीतल तेजवानी अटकेनंतर मुंढवा जमीन प्रकरणी अमेडिया कंपनीची आज सुनावणी आहे. मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी अमेडिया कंपनीला 21 कोटी मुद्रांक शुल्क भरण्याची नोटीस पाठवण्यात आली होती. कंपनीनं बाजू मांडण्यासाठी 15 दिवसांची मुदत मागितल्यानंतर नोंदणी मुद्रांक विभाग आज सुनावणी घेणार आहे. यावेळी अमेडिया काय दावे करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर यापूर्वी अमेडिया कंपनीला दोनदा नोटीस दिली होती आणि त्यानंतर आता ही सुनावणी होतीये. पार्थ पवार भागीदार असलेल्या अमेडिया कंपनीनं मुंढवा जमीन व्यवहार मुद्रांक शुल्क चुकवल्याचा आरोप आहे. तर मुंढवा जमीन घोटाळ्यामध्ये पार्थ पवारचे मामे भाऊ दिग्विजय पाटील याचीही पुणे पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडून 1 डिसेंबरला चौकशी करण्यात आली आहे. शीतल तेजवानी हिच्या अटकेच्या पूर्वी दिग्विजय पाटील यांची चौकशी करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे दिग्विजय यांच्या चौकशीनंतर पार्थ पवारांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान दिग्विजय पाटील जय पवारांच्या लग्न सोहळ्यासाठी बहरीनमध्ये असल्याची माहिती समोर आली आहे. अशा क्रिमिनल व्यक्तीला बाहेर जाण्याची परवानगी कशी देण्यात आली असा सवाल अंजली दमानिया यांनी उपस्थित केला आहे. कारण पार्थ पवार यांच्या कंपनीमध्ये 1% पार्टनर दिग्विजय पाटील ज्यांच्यावर गुन्हा दाखल आहे ते सध्या लग्नानिमित्त बहरीनमध्ये असल्याची माहिती आहे.
चुपचापपणे चौकशा होत आहेत. आता दिग्विजय पाटीलची 2 तारखेला चौकशी झाली अशी माहिती मिळते आणि तो माणूस आज बहरेनला देखील गेला अशी जेव्हा बातमी मी ऐकते, धक्का बसतो की एवढा मोठा क्रिमिनल चार्ज असताना अशा व्यक्तीला बाहेर जाण्याची परवानगी कशी दिली अधिकाऱ्यांनी. जर हा माणूस परत देशात आला नाही तर या पूर्ण चौकशीची ही जी आहे प्रक्रिया जी आहे ती थांबणार आहे का? पण हा व्यक्ती जर तिथून परत आलाच नाही तर या पूर्ण प्रकरणाची चौकशी कुठे येणार आहे त्याच्यावर एक प्रश्नचिन्ह आत्ताच्या घटकेला तरी मला दिसते. म्हणूनच मी म्हणते की FIR मध्ये पहिलं अमेडिया एंटरप्राइजेस LLP आणि पार्थ अजित पवारचं नाव हे घातलं गेलं पाहिजे. ते घातल्याबरोबर अजित पवारांना राजीनामा हा द्यावाच लागेल आणि त्याच्यासाठी मी लढणार आहे जसं मी म्हटलं. पण विरोधी पक्ष पैकी आता मला जर फक्त कळलं की काँग्रेस करताय, पण बाकीचा विरोधी पक्ष सुद्धा काय करतोय याच्यावरही प्रश्नचिन्ह आहे.
बघितलं, गौरीला बघितलं होतं मॉर्च्युरीमध्ये, तेव्हा तिच्या राईट साईडला अक्षरशः इतक्या मोठ्या मोठ्या अशा या कलरच्या डाग होते आणि ते पोलिसांनी त्याची एक बाजू कम्प्लिटली हाईड करून, म्हणजे कुठल्याही फोटोग्राफमध्ये तो भागच नव्हता. या सगळ्या गोष्टी अतिशय त्रास देणाऱ्या होत्या. एवढंच नाही तर एका चॅनलच्या एका क्लिपमध्ये मला फॉरेन्सिक टीमचे तपास चालू असताना एक व्यक्ती आत होता, तो अनंत गर्जेचा मावस भाऊ होता, त्याचं नाव सुभाष केकाण. हा व्यक्ती आत फॉरेन्सिकच्या टीम बरोबर आत काय करत होता, जेव्हा कोणालाही तिथे अलाउड नव्हतं. पण अनेक गोष्टी क्वेश्चन मार्क आहेत. मला राजकारणात पडायचं नाहीये, मला फक्त त्या मुलीला न्याय मिळवून द्यायचा आहे आणि ती भूमिका माझी शेवटपर्यंत राहील. तर आत्ताच्या घटकेला मला जे दिसतंय की याच्यात नीट तपास होत नाहीये. तर आता आम्हाला मुख्यमंत्र्यांकडनं सांगितलं गेलंय की एक महिला IPS senior most अधिकाऱ्यांना फुल पॉवर्स देऊन त्याची चौकशी, ते 3 नावं शेअर करणार आहेत आणि ते नीलमताई मी यांच्याशी बोलून मग ती नावं कन्फर्म करणार आहे. याच्या व्यतिरिक्त गव्हर्नमेंट PP सुद्धा आम्ही काही नावं दिली होती त्यांना, त्याच्यातले गव्हर्नमेंट PP appoint करण्यात येईल असं मुख्यमंत्र्यांकडनं सांगण्यात आलं. Thank you.
Gauri Garje आत्महत्या प्रकरणामध्ये आता गौरीच्या कुटुंबानं सीएमची भेट घेतलेली आहे आणि त्यानंतर त्यांनी टाहो फोडल्याचं दिसतं.
बहुतेक माहिती त्यांच्या अधिकाऱ्यांनी दिली असावी, पण कारवाई ते करतील का हा प्रश्न माझ्या देखील समोर आहे. पण जर त्यांनी केली नाही तर लढायला मी समर्थ आहे, एवढं मात्र नक्की.
दमानियाताई, एक प्रश्न महत्वाचा आहे, यातला मुख्य आरोपीला अटक झाली म्हटलं, पण इतर दोन आरोपी पण या गुन्ह्यात आहेत, त्यांचा अद्याप त्यांच्यावर कुठली कारवाई झाली नाही असं म्हटलं जातं.
ते मी तर म्हणेन ते इतर 2 आरोपी नाही, पहिले आरोपी जे आहेत ते विकत घेणारे, ज्यांना माहीत असून की ही वतनाची जमीन आहे, सरकारकडे असलेली जमीन आहे, हे माहीत असून जर कोणी विकत घेत असेल तर त्याला खात्री आहे की ही आम्ही सोडवू शकू, म्हणूनच त्यांनी ती विकत घेतली. तर घेणारे जी अमेडिया एंटरप्राइजेस LLP आणि त्याचे दोन्ही पार्टनर्स पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील यांच्यावर कारवाई अपेक्षित होती. पण फक्त शीतल तेजवानीला आता दाखवण्यापुरतं अटक का केलंय? कारण अधिवेशन तोंडावर आहे, काहीतरी दाखवायला पाहिजे की आम्ही FIR केला, समिती केली, अटक केली, आता तरी आम्हाला काही हे करा. सरकार काम करतंय असा फार्स सध्या सुरू आहे, पण तो फार्स फार काळ टिकणार नाही. Thank you.
Anjali Damania यांनी एकीकडे gauri garje प्रकरणावरून प्रतिक्रिया दिलेली आहे, तर दुसरीकडे पार्थ पवार यांच्या कंपनीनं जी जमीन खरेदी केलेली होती तो व्यवहार जरी रद्द झाला तरी देखील यामध्ये नेमकं दोषी कोण, कोणी हा व्यवहार केलेला होता याविषयीची चौकशी सुरू आहे आणि त्याच प्रकरणात तेजवानीला अटक झाली आहे. पार्थ पवारांवर सुद्धा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी दमानिया करतायत.